Hello, Mahesh here again and welcome to my channel Nordic Jeevan. Sorry I was late because of the work load and uh, I have not got time much to make new videos, but I will try to be in future make more video. नमस्कार, मी महेश तुमचं एकदा परत एकदा स्वागत करतो माझ्या Channel Nordic Jeevanमध्ये. आणि कामामुळे मला जास्त वेळ नाही मिळाला व्हिडिओ बनवायला, पण पुढे मी प्रयत्न करेन जास्त व्हिडिओ बनवण्याचा. आणि हे तुम्ही बघू शकता, मी जिथे उभा आहे बघा, त्या झाडांचा कलर बघा कसा आला, दिसतोय का? See the leaf of the trees. So today's video is about uh, Finnish fall season. So keep watching till end. आजचा व्हिडिओ हा फिनिश शरद ऋतूविषयी आहे. Finland मध्ये शरद ऋतू चालू झाला आहे आणि तुम्ही बघू शकता कसा वारा सुटला आहे आणि झाडांची पानं बघा कशी पिवळसर लालसर दिसत आहेत. त्याबद्दल आज आपण बघणार आहोत mostly. So this time of the year in Finland is called Syksy. And what is Syyskuu and the Syksy difference? आता मी जे सांगितलं इंग्लिशमध्ये ते असं सांगितलं की हा जो सीझन आहे Finland मध्ये त्याला Autumn season म्हणतात. म्हणजे ज्या ज्या वेळेला झाडांची पानं ही हिरवी असतात, त्याच्यानंतर ती पिवळी होतात आणि लाल होतात आणि मग ती सुकून वाऱ्याने पडून जातात. पण बघा कसं नेचरचा नियम असतो, जेव्हा ती झाडांची पानं लाल होतात आणि पडायच्या वेळेला येतात त्यावेळेला वारा पण सुटतो, ज्या वाऱ्यामुळे ती पानं खाली पडतात. आणि खाली बघू शकता जसं का पानं किती माझ्या पाठी जमा झालीत ती. आणि ह्या झाडांची पानं तुम्ही फर्टिलायझर म्हणजे खत बनवण्यासाठी ती जमिनीत पुरा आणि त्याची माती झाल्यानंतर तुम्ही ती झाडांना वापरू शकता. आणि हे जे आहे मी आता मगाशी म्हटलं what is Syyskuu and Syksy. Syyskuu म्हणजे सप्टेंबर फिनिशमध्ये आणि Syksy म्हणजे सो Autumn हा सीझन ज्या वेळेला पानं. You can see in front of me, in Finnish is called hirsimökki. फिनिशमध्ये या झाडा घराला हिरसीमक्की म्हणतात.
तर त्याचा अर्थ असा आहे की तो पूर्ण झाडाच्या जे खालचा भाग असतो त्याच्यापासून बनवलेला असतो. So hirsimökki means like it made from the whole wood. You can see that how that blocks look like. You can see there are quite many hirsimökki. It's nice experience to live, maybe in the summer. उन्हाळ्यात राहण्याचा अनुभव वेगळा असतो. थंडीत पण राहू शकतो, पण जरा हिटिंग सिस्टम पाहिजे त्या आतमध्ये, त्यामुळे घर वॉर्म राहील. This is like a museum area now. Nobody lives here. But I will show you one thing. हा म्युझियम एरिया आहे, पण तुम्हाला मी एक दाखवतो. Can you able to see this one? Here is one. So that is, they are using like a nail. So it's like a wooden nail. हे तुम्ही तो हा भाग बघू शकता, जसं यांनी इथे घातला आहे तर ते खिळ्याच्या जागी त्याचं काम करत होते, म्हणजे लाकडाचा खिळा म्हणायला हरकत नाही. बघा कसं बनवलं ते, लहानशी खिडकी वगैरे. Can you see this? You might have seen my old video. This is like a dead tree. हे सुकलेलं झाड आहे, पण बघा कसं उभं आहे ते. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मन रानात रानात, आणि तिथे मी या झाडांविषयी जास्त माहिती दिली आहे, त्यामुळे आज काय मी जाण जास्त सांगणार नाही. So this kind of area in Finland they kept it for walking, jogging in any season. तुम्ही बघू शकता असं आयलंड ज्यांनी प्रोटेक्ट केलं आहे सिटीनी. आणि Finland मध्ये असे भरपूर एरिया आहेत जिथे लोक जॉगिंग करायला, चालायला, परत मशरूम पिकअप नेचरमध्ये. आणि हे तुम्ही राहता त्याच्यापासून जास्त लांब नसतं. This is like area they made very near to your living area. Oh, some some bird has gone from next to me and it look like it's coming squirrel for the food possibly.
तर अशा प्रकारे फिनलंडमध्ये चांगल्या गोष्टी आहेत. So this is like a good kind of thing they still kept it by the city and not went under construction. And uh, I have now again friend coming to me, think I think they think that I bought some food. But uh, uh, but you can see that here you can see animal comes very near than the human being in Finland. So that you will see <laughs> in Finland. Jokes apart. जसं तुम्ही मी म्हटलं की इंग्लिशमध्ये की इथे बघा ती प्राणी पक्षी तुमच्या जवळ लवकर येतात माणसांपेक्षा. माणसांना यायला थोडा वेळ लागतो. तुम्ही इथे लोकांना हाय बाय करू शकता, पण जसं आपण आपल्या घराच्या बाजूला इंडियामध्ये सांगतो की घर उघडं असतं, कधी बाजूचा येतो जातो, त्याला तुमच्या घराबद्दल माहिती असतं सगळं आणि तुम्हाला त्यांच्या घराबद्दल माहिती असतं. So that kind of thing is not here, that culture. So in Finland that culture is not there. Like in India, you have the your house door is open, your neighbor comes anytime without permission, you know everything about his house and he knows about your house and everything. So that culture is missing, but uh, you will find something like that in each country. But as I said that there is also good thing. जसं मी सांगितलं की असं फिनलंडमध्ये भरपूर चांगल्या गोष्टी आहेत, त्यामुळे आता चांगल्या गोष्टी आपण बघू. So this is called windmill. पवनचक्की आहे, बघा कशी बनवली ते. हे याचा म्युझियम आहे. So this is part of the museum here, but you can see how they made from the wood. लाकडाचे बनवलेले आहे बघा पूर्ण. See how they have made from the small wood. लहान लहान कसं लाकडापासून बनवलं आहे बघा त्याचं cover. Isn't it nice? This house called a Seurasaaren Kruunu. See that old type house is huge.
Maybe they are using for the marriage dance. बहुतेक हे घर ते भाड्याने देत असावं डान्ससाठी किंवा मॅरेज पार्टीसाठी. बघू, रेस्टॉरंटसारखंच दिसतंय. This is a big oak tree. बघा केवढं मोठं झाड आहे ओक. हा इथे लिहिलंय बघा सेवरासारी रेस्टॉरंट आणि हा त्याचा पूर्ण photo, whole picture. I think you can come with your own boat. There is platform to park the boat. तुम्ही स्वतःच्या बोटीने पण येऊ शकता इथे. बहुतेक जुन्या काळात ते बोटीनेच येत असणार, कारण की हा आयलंड आहे. You will find this kind of maps here in the Seurasaari, this island. तुम्ही अशा प्रकारचे प्रत्येक ठिकाणी नकाशे बघू शकता, त्यावरनं तुम्हाला कळू शकतं तुम्ही कुठे आहात. आता आपण बघू, आपण इथे आहोत. कलर गेला आहे आणि प्रत्येक वेळेला असं लिहिलेलं असतं बघा ग्रीनमध्ये, Olet tässä means you are here. आणि कुठे टॉयलेट्स आहेत, कुठे रेस्टॉरंट आहे, सगळं दिलेलं असतं बघा. कुठे हँडिकॅपसाठी रेस्टॉरंट आहे पण. सो ते मार्क सगळीकडे असं मार्क केलेलं आहे, बस स्टॉप कुठे आहे, म्हणजे कुठे बसनी जाऊ शकतं, आउटडोअर स्टेज कुठे, सर्व माहिती तुम्हाला ह्या मॅपमध्ये मिळतं.
O God, bless all with health and wealth. Bless all with money and harmony. O God, bless all with peace and bliss. Bless all with wisdom and your devotion.
So in this forest you don't find anything like uh, dangerous animals, but uh, there might be snake, and that is called Kyy, and that is the only poisonous snake in Finland. या या जंगलामध्ये तुम्हाला असं डेंजरस म्हणजे प्राणी नाही दिसणार, पण जसं सापांमध्ये क्यू म्हणून येतो, तो एक विषारी साप असतो, पण एवढा विषारी नसतो. तिथे ॲम्ब्युलन्स लवकर येते, त्यामुळे एक असं घाबरण्याचं कारण नाही.
It's hiding. खारीने त्याचं जेवण हाईड करून ठेवलंय विंटरसाठी. बघा. Did you saw that? That squirrel has hidden something in the ground, what was in his or her mouth. This is for winter. त्यांनी बघा कसं खारीने जमिनीत लपवून ठेवलं ते जेवण, कारण की जेव्हा बर्फ होईल, बर्फ येईल, त्यावेळेला तिला जेवण्यासाठी लागणार, तर ते त्यानंतर ती तिकडनं घेऊन जाईल. पण त्यांची मेमरी बघा किती शार्प असते. बघा, खाली पक्षी वरती आहे, डोक्यावरती एक पक्षी आहे. पक्षी पण खाणं मागायला येतात, कारण की काय काय लोक त्यांना दाणे घालतात. Some people feed them, that's why they comes to you. This is called talitinti, but uh, why we should not feed them?
Wait, wait. I take him first and then now you say, yeah, this is Talitintti.
Why you should not feed them? Because they should know how to get their food. Otherwise they will be dependent on the human. तुम्ही त्यांना का खाणं देऊ शकत नाही? कारण की जर तुम्ही त्यांना खाणं दिलं तर ते तुमच्यावरती डिपेंडंट होतात. त्यांना जगण्यासाठी स्वतःवरती निर्भर व्हायला पाहिजे आणि स्वतःचं खाणं त्यांनी स्वतःच कलेक्ट केलं पाहिजे. म्हणून फीड करायचं नाही, त्यांना दाणे घालायचे नाही. हे या सीझनमध्ये पक्षी आहेत, प्राणी आहेत, ते हिवाळ्यासाठी तयारी करतात, म्हणून ते आता ॲक्टिव्ह आहेत सगळीकडे. Because of the winter they are active now, so because they have to collect the food for the winter. When it starts snowing, they will not have any food, and that's why you can see a lot of birds and the animals here active. People were look like uh, really feeding because I just put this finger and it came and sit on the finger. बहुतेक लोक त्यांना खाणं घालतात म्हणून ते हातावर येतात, नाही तर ते येत नाही तसे. मी नुसता हात असा ठेवला तरी आले ते.
When you walk in this leaf and when it's wet and they are composed, so has to be careful to walk, especially on the staircase because it's a slippery. जेव्हा ही पानं पडतात आणि वेट असतं जरा पाऊस पडून जरा, त्यावेळेला हे जरा डेंजरस असतं चालताना. जेव्हा माझा स्टेअरकेस असतो त्याच्यावरती चालताना जरा लक्ष द्या. So this area you will find also uh, lepakko. So it's like this uh, watabagul, bat in English. So they said that you can find, of course you will not see now because it's a daytime. You have to come in the night time, possibly then you can see. But it's nice, calm, shant.
Mitä ajattelet syksystä?
So this season, it's like a mixed feeling for me. It's cold because I like winter. So it's a nice, cold and sun is shining. But uh, if it is raining, then then it's a little difficult to go out. जसं मला हिवाळा आवडतो फिनलंडमधला, जेव्हा बर्फ पडतो, पण हा पण ऋतू तसा चांगला आहे जेव्हा पाऊस पडत नाही, थंड आहे, ऊन आहे, त्यामुळे आणि प्रकाश पण असतो. तर हा एक मी सांगेन की फिनलंडमधला दुसरा आवडता ऋतू, शरद ऋतू.